गडहिंग्लजचे संजीवनी कृषी प्रदर्शन लईभारी, तुफान गर्दीने झाली सांगता.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो. संजीवनी कृषी प्रदर्शन म्हणजे एक नंबर, एकदम कडक, लय भारी.
संजीवनी कृषी प्रदर्शन आज आम्ही बघितलो. संजीवनी कृषी प्रदर्शन म्हणजे लय भारी तर लयच भारी.
संजीवनी कृषी प्रदर्शन म्हणजे लय भारी म्हणजेच लय भारी.
संजीवनी कृषी प्रदर्शन म्हणजे नादच खुळा.
संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो, नादच खुळा.
आम्ही घरच्यांसोबत संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो, खूप छान होतं, लय भारी होतं.
संजीवनी कृषी प्रदर्शन लय भारी, सगळ्या वस्तू इथं भेटतात स्वस्तमध्ये.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो. संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये एक नंबर, नाद खुळा.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो. कृषी प्रदर्शन म्हणजे एक नंबर आहे, लईच भारी आहे.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो, नाद खुळा असं प्रत्येक वर्षी भरायलाच पाहिजे.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शन बघून आलो, नाद खुळा असं प्रत्येक वर्षी भरायलाच पाहिजे.
गडहिंग्लजमध्ये सहा तारखेपासून चालू असलेल्या संजीवनी कृषी प्रदर्शनाला गडहिंग्लज विभागासह सीमा भागातील नागरिकांनी प्रचंड गर्दी करून चांगला प्रतिसाद दिला. अगदी लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांनी संजीवनी कृषी प्रदर्शन पाहायला व खरेदी करायला चारही दिवस गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. येथील कृषी प्रदर्शनात कृषी साहित्याबरोबर गृहोपयोगी साहित्यांचे स्टॉल उपलब्ध असल्याने महिलांची उपस्थिती लक्षणीय दिसून आली. तसेच येथे उपलब्ध शेती संदर्भातील स्टॉलवर शेतकऱ्यांची गर्दी होती, तर अपेक्षित प्रतिसाद मिळाल्याने स्टॉलधारकांच्या समाधानाचे वातावरण दिसून आले.
नमस्कार, मी सौ मनीषा प्रवीण पवार, मी इस्लामपूरवरून आले आहे. माझं अगरबत्तीचं प्रोडक्शन आहे आणि गेली दोन वर्ष झालं मी या संजीवन कृषीमध्ये स्टॉल लावते आणि इथं जो रिस्पॉन्स मला भेटला आहे तो इतर इतर ठिकाणच्या तुलनेत खूप जास्त आहे आणि इथला इथला रिस्पॉन्स बघता मला इथं सर्वात जास्त मार्केट भेटलेलं आहे आणि त्यासाठी संजीवन कृषीचं आणि राज इव्हेंटचं मी मनापासून आभार मानते.
नमस्कार, मी Akash Malhot, Unique Hyundai Gadhinglaj showroom as a team leader आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप असे कृषी प्रदर्शन होत असतात, त्या माध्यमातून आम्ही आमच्या गाड्यांचे डिस्प्ले करत असतो. त्यामध्ये संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये जो प्रतिसाद मिळत असतो तो खूप म्हणजे खूप असा चांगला प्रतिसाद आहे, ज्याच्यामुळे आम्हाला कस्टमरच्या इन्क्वायरीज भरपूर येत असतात आणि ह्यामध्ये राज इव्हेंट्स आणि संजीवनी कृषी प्रदर्शन यांचे खूप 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 म्हणजे मनापासून आभार आणि त्यांचं मॅनेजमेंट एकदम म्हणजे एकदम लई भारी आहे.
गेली तीन दिवस रवींद्र वस्त्र निकेतनचा इथं आमचा स्टॉल आहे. कर्नाटक, महाराष्ट्र तसेच पंचक्रोशीतून हा ह्या फेस्टिवलसाठी शेतकरी बंधू भगिनी, तरुण वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनींनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या स्टॉलला त्यांनी येऊन खरेदी करून तसंच त्यांचं प्रेम दाखवलेलं आहे. गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच आमचा स्टॉल आलेला आहे आणि राज इव्हेंट्सनी खूप छान नेटकं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक इथं आभार आणि गडहिंग्लजला आम्हाला जो प्रतिसाद मिळालेला आहे त्याबद्दल गडहिंग्लजकरांचे सुद्धा मनपूर्वक आभार.
गेले पंधरा वर्ष संजीवनी कृषीसोबत आणि राज डावरेंसोबत आम्ही ॲक्टिव्हिटी करतो आहे. वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून आम्हाला प्रॉडक्ट प्रमोशनसाठी आम्हाला इथं चांगला प्लॅटफॉर्म मिळतो आहे. राज डावरे साहेबांचं आणि संजीवनी कृ कृषी प्रदर्शन यांचं नियोजन एकदम सुयोग्य आहे. येणाऱ्या कन्झ्युमरपर्यंत आमचं प्रॉडक्ट ह्या माध्यमातून आम्ही घरोघरी पोचवायचा प्रयत्न करतो आणि नियोजन नियोजनबद्ध काम असल्यामुळं आम्हाला पण कन्झ्युमरला आपलं प्रॉडक्ट ग्राहकांपर्यंत पोचवायला आम्हाला उत्कृष्ट प्लॅटफॉर्म राज डावरेंनी उपलब्ध करून दिला आहे. त्याच्याबद्दल मी वाटण कंपनीतर्फे त्यांचे शतशः आभारी आहे.
नमस्कार, मी सुभाष कोळी, अ, अ, पुण्याची आमची कंपनी आहे सवाई मसाले म्हणून, त्यांचं अ, मी प्रतिनिधी आहे. आणि इथं राज इव्हेंटबरोबर मागच्या तीन वर्ष झालं आम्ही त्यांच्या इथे स्टॉलमध्ये आमच्या अ, आमचं बुकिंग असतं आहे. आणि इथं येणारे कस्टमर हे अतिशय खूप चांगल्या याचे आहेत. खेडेगावातनं आणि शहरातनं इथे बरेचसे कस्टमर येतात, त्यांचा आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. आणि राज इव्हेंटचं मी आभार मानतो यांनी असे चांगलं नियोजन केल्याबद्दल. आणि इकडे चांगले आमचे मसाले सेल होतात आणि ह्यांच्यामुळे आम्हाला मार्केटमध्ये पण खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे.
नमस्कार, माझं नाव अनुपम विलास नाझारे. आम्ही अभिजित मेटल्सला इथं रिप्रेझेंटेटिव्ह करतो. अ, संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये मी गेले सात वर्ष सहभाग करतो आहे. दरवर्षी आमचा प्रतिसाद वाढतच आहे. आणखीन असा सहभाग वाढत राहावा ही अपेक्षा ठेवून आम्ही अ, येत असतो इथं. आम्ही बाकीच्या कि अ, कित्येक अ, कंपन्यांचे प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे, पण संजीवनी कृषी प्रदर्शनाला जो स- हे लाभ हे मिळालेला आहे, प्रतिसाद मिळालेला आहे, तसा आम्हाला कुठल्याही दुसऱ्या प्रदर्शनात मिळालेला नाही आहे.
शेती संदर्भातील झालेले आधुनिक बदल गडहिंग्लज विभागातील शेतकऱ्यांनी स्वीकारून आपला आर्थिक स्तर सुधारावा, प्रगतशील शेती करावी हा उद्देश ठेवून राज इव्हेंट मार्फत गेली सत्तावीस वर्षे संजीवनी कृषी प्रदर्शन भरवण्यात येते. यंदाच्या वर्षीही कृषी प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा व नागरिकांचा मिळाला. तर आज मंगळवार शेवटच्या दिवशी कृषी प्रदर्शनात सहभागी शेतकऱ्यांना प्रमाणपत्राचे वितरण उपविभागीय कृषी अधिकारी विनायक देशमुख, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे व राज इव्हेंटचे राज डावरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज इव्हेंटचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.